तर hello friends, welcome to my blog. आणि आज परत मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर आज आपण आलेलो होतो दहीहंडी प्रोग्राम पाहायला. तर हा दहीहंडी प्रोग्राम होता सुरतमध्ये आणि हा प्रोग्राम आमच्याच विस्तारात होता. तर मग आम्हीसुद्धा इकडे हे पाहायला आलो होतो आणि आमच्याचबरोबर इथं खूप असे लोक पण इकडे दहीहंडी बघायला आलेले होते. आणि ही दहीहंडी तीस ते चाळीस फूटवर लावलेली होती. आणि आता आपण पाहूया की ते लोक कशी दहीहंडी फोडतात. आणि इकडं वेगवेगळे गटचे लोकसुद्धा आलेले होते दहीहंडी फोडण्यासाठी. आणि आता आपण पाहू शकतात की ही दहीहंडी क्रेनद्वारा वरती लावण्यात आलेली आहे. आणि इकडे इतके लोक जमा झालेले होते आणि आता ते दहीहंडी फोडण्यासाठी एकावर एक स्तर बनवत होते. आणि इथं एक मुलगी ही दहीहंडी फोडण्यासाठी वरती चढत होती. आणि इथे आता एक मुलगी दहीहंडी फोडण्यासाठी वरती चढत आहे आणि लोक किती उत्साहाने तिच्याकडे बघत आहेत. तर आता सर्वांची नजर दहीहंडीवर टिकलेली आहेत. तर मग आता आपण बघू की ती दहीहंडी कशा प्रकारे फुटत आहे. ती मुलगी आता दहीहंडीपर्यंत पोहोचलेली आहे आणि आता फोडण्याची तयारी होत आहे. आणि आता ही दहीहंडी फुटत आहे आणि इकडं लोक इतक्या उत्साहाने तिच्याकडे बघत आहे आणि लोक म्हणजे वाट बघत आहेत की दहीहंडी केव्हा फुटेल आणि ती मुलगी फोडू शकते की नाही. आणि त्या मुलगीने ती दहीहंडी फोडून टाकली. आणि ती दहीहंडी फुटल्यानंतर ढोल ताशांचा गजर हा खूपच जोराचा झालेला आहे आणि लोकसुद्धा या दहीहंडी फुटताना बघून आनंदित झालेले आहेत आणि लोकसुद्धा इतके उत्साहित आहेत दहीहंडी फोडताना बघण्यासाठी. आणि लोकांनाही म्हणजे ते नृत्य करायला लागतात दहीहंडी फुटताना. आणि आता आपण पाहू शकतो की लोक किती आनंदाने ढोल ताशे नगाडे वाजवत आहे. तर तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.